अहिल्यानगरमध्ये इंडस्ट्रियल कामामध्ये क्वालिटी, स्पीड आणण्यास पीएबी स्ट्रक्चर महत्त्वाचा घटक ठरणार. अहिल्यानगरमध्ये इंडस्ट्रियल कामामध्ये क्वालिटी, स्पीड आणण्यास पीएबी स्ट्रक्चर महत्त्वाचा घटक ठरणार. Engineer Rohan Dingne, architect, engineers and surveyors असो अहिल्यानगर आणि एस आर जे स्टील जालना यांच्या संयुक्त विद्यमानाने Design of P E B structure and practical aspect of site execution या विषयावर पुण्यातील नामवंत स्ट्रक्चर कन्सल्टंट रोहन डिंगणे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. रोहन डिंगणे हे डे डर अल हंदशाह यांच्याशी संलग्न असून त्यांनी स्टील स्ट्रक्चरची निवड करताना स्पीड, लवचिकता, जास्त ताकद, दोन सपोर्टमधील जास्त अंतर याचा विचार करतात. तसेच खर्चाच्या बाबतीत शॉर्ट टर्म प्रोजेक्टसाठी कामाचा वेग आणि लागणारा कमी कालावधी यामुळे स्टील स्ट्रक्चर जास्त परिणामकारक ठरते असे सांगितले. त्याचबरोबर लोकल मार्केट कंडिशन, आग प्रतिरोधक, वेगवेगळे लवचिक आकारात स्ट्रक्चर करणे साध्य होणे यामुळे काही ठिकाणी आर सी सी ऐवजी स्टील स्ट्रक्चरची निवड केली जाते. उंच architectural design, bridges, industrial shed या ठिकाणी मुख्य तत्वे स्टील स्ट्रक्चर वापरतात. Modular building, steel frame structure, space frame, arch structure structure असे स्टील स्ट्रक्चरचे विविध प्रकार आहेत. पीएबी स्ट्रक्चर हे फॅक्टरीमध्ये आधीच बनवून कामाच्या जागेवर फिटिंग केली जातात. यामुळे कामास लागणारा वेग वाचतो, कामाची अचूकता वाढते. पीएबी मध्ये single frame, multi frame, single pole, multi cable system, jab gable system, jab beam, end wall, base spacing, roof extension, crane mezzanine, walkway, roof platform, stair ventilator, over skylight यांच्या प्राधान्याने अभ्यास केला जातो. पीएबी फॅब्रिकेशन क्वालिटीसाठी विविध चाचण्या घेतल्या जातात. पीएबी इरेक्शनसाठी फाउंडेशन तपासणी, सर्व कंपोनंट तपासणी, कनेक्शन तपासणी, प्लम चेक, ब्रेसिंग चेक, सर्व सुरक्षा प्रोटोकॉल पाळणे या महत्त्वाच्या गोष्टी पाहिल्या जातात. पीएबी डिझाईन आणि इरेक्शन यामध्ये रोहन डिंगणे यांनी पूर्ण भारतातच नव्हे तर दुबईसह इतर देशांमध्ये विविध कामे केली. संस्था सभासदांना त्यांनी याविषयी उत्कृष्ट मार्गदर्शन केले. ए आर जे स्टील जालनाचे यशराज पित्ती यांनी कंपनीच्या विविध उत्पादनांची माहिती दिली. यावेळी एस आर जे स्टील कंपनीचा प्रवास सांगताना एकोणवीसशे एकाहत्तर पासून आतापर्यंत उच्च गुणवत्ता असलेल्या स्टील बरोबरच कंपनीने precision H R coil, H R steel coil, M S plate, checkers plate, E R W pipe अशी विविध गुणवत्ता असलेली उत्पादने बाजारात आणली आहेत. एस आर जे स्टीलची उत्पादने पूर्ण भारतात वितरित करत असल्याचे पित्ती यांनी नमूद केले. या कार्यक्रमास एस आर जे स्टील कंपनीचे अविनाश पुरोहित, विशाल एसेकर तसेच एसआ संस्थेचे अध्यक्ष आदिनाथ दहिफळे, सचिव अभिजित देवी, उपाध्यक्ष विनोद काकडे, सुनील औटी, भूषण पांडव, प्रितेश कांकरिया, संतोष खांडेकर, यश शहा, जितेश सचदेव, सचिन डागा, मयुरेश देशमुख, नंदकिशोर घोडके, विजय पादीर, शैलेश सप्रे आदी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रदीप तांदळे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर सचिव अभिजित देवी यांनी उपस्थितांचे आभार मानले.
आज आर्किटेक्ट इंजिनियर असोसिएशन आम्ही एक पी ई बी स्ट्रक्चर्सवरती सेशन अरेंज केला होता. आत्ता नगरमध्ये पी ई बी स्ट्रक्चर्स हा एक खूप महत्त्वाचा विषय आहे इंजिनियर्स लोकांसाठी, कारण नगर आणि सुपा या एरियामध्ये इंडस्ट्रियल स्ट्रक्चर्स वाढत आहेत आणि इंडस्ट्रियल स्ट्रक्चर्स हे मोठ मोस्टली पी ई बीमध्ये केले जातात आणि या पी ई बीबद्दल थोडं ज्ञान सगळ्यांना असावं. त्याच्या डिझाईनचे कन्सेप्ट काय असतात, त्याचे स्पॅन किती ठेवू शकतो आपण, ते कसं करू शकतो, त्याचे मटेरियल काय असतात, आपल्याला जर प्रोजेक्ट इकॉनॉमिकल करायचा असेल तर कोणत्या कोणत्या गोष्टी पाहिल्या गेल्या पाहिजेत व ज्यावेळेस आपण एक्झिक्युशन करतो, एक्झिक्युशन करत असताना टेक्निकली इंजिनियर्स लोकांनी त्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत, चेक केल्या पाहिजेत, जेणेकरून स्ट्रक्चरची स्टॅबिलिटी असेल, ड्युरेबिलिटी असेल ही वाढते. ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही आज पुण्यावरून खास इंटरनॅशनल लेवलला काम करणारे इंजिनियर रोहन डिंगणे सर यांना आज लेक्चरसाठी बोलवलं होतं. त्यांनी खूप सुंदर असा त्यावरती लेक्चर दिलेला आहे आणि या इव्हेंटचं आम्हाला स्पॉन्सरशिप जे आहेत S R G steel, S R G steel ही आता पाईप्स आणि प्लेट्समध्ये येत आहेत, त्यांच्या रिलेटेडच हा थोडासा सेशन होता, कारण ते मटेरियल प्रोव्हाइड करतात आणि पी ई बी डिझाईन हे दोन्ही असं एकत्र मिळून आज आम्ही हा खूप सुंदर प्रोग्राम घेतला. एवढं बोलून थांबतो.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.